मराठी मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री suhasini deshpande यांचं निधन झालंय. सत्तावीस ऑगस्ट रोजी पुण्यात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेली अनेक दशकं या हरहुन्नरी अभिनेत्रीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. केवळ मराठीतच नव्हे तर हिंदी कलाविश्वात देखील suhasini deshpande यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली होती. दोन हजार अकरामध्ये प्रदर्शित झालेल्या सिंगम चित्रपटात त्या झळकल्या होत्या. वयाच्या बाराव्या वर्षापासून त्यांनी कलाक्षेत्रात काम करायला सुरुवात केली. माहेरचं आहेर, मनाचं कुंकू, कथा, आज झाले मुक्त मी, आई शपथ, चिरंजीव, अग्निपरीक्षा, धग, आम्ही दोघे राजा राणी, बाईसाहेब अशा असंख्य चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय त्यांनी कथा अकलेच्या कांद्याची, राजकारण गेलं चुलीत, लग्नाची बेडी अशा अनेक नाटकांमध्ये सुद्धा काम केलेलं. रंगभूमीसाठी दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल त्यांना दोन हजार पंधरामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुणे शाखेतर्फे जयवंतराव टिळक स्मृती जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. गेल्या सत्तर वर्षात शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या निधनामुळे कलाविश्वात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवावर आज म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला पुण्यात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. ज्येष्ठ अभिनेत्री suhasini deshpande यांना राजश्री मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.